एकनाथ खडसे पुन्हा भाजपमध्ये येण्याच्या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. एकनाथ खडसेंना भाजपमध्ये येण्याचं आपण आवाहन नव्हे तर इच्छा व्यक्त केल्याचं मत खासदार रक्षा खडसे यांनी व्यक्त केलेलं आहे. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे हे दोन्हीही मोठे नेते असून काय करायचं ते दोन्ही हे मोठे नेतेच ठरवतील अशी प्रतिक्रिया रक्षा खडसे यांनी दिलेली आहे. मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केलेत. मनोज जरांगे मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. भांबेरी गावात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दंगल नियंत्रक पथक, जालना पोलीस आणि राज्य सुरक्षा बल सुद्धा तैनात करण्यात आलेलं आहे. जरांगे यांच्या जवळच्या सहा ते सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. धाराशिवमधनं मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ शेकडो आंदोलक मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं एकत्र येत या तरुणांनी आंदोलन केलेलं आहे. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत हे तरुण मुंबईकडे रवाना झाले. मुंबई इथं जाऊन आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. मनोज जरांगेंनी केलेल्या आवाहनानुसार नाशिकमध्ये रास्ता रोको करण्यात आलेला होता मराठा बांधवांच्या विरोधात. त्यामुळे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अंतरवाली सराटीमधल्या दगडफेकीच्या घटनेपूर्वी राजेश टोपे यांच्या घरी एक बैठक झाली. या बैठकीनंतर परिस्थिती चिघळल्यास दगडफेक करण्याची सूचना जरांगेंच्या कार्यकर्त्यांकडून मिळाल्याचा गौप्यस्फोट baburao walekar यांनी केलेला आहे. baburao walekar हे एकेकाळी जरांगेंचे समर्थक होते. वाळेकर यांनी पत्रकार परिषद घेत जरांगेंवर गंभीर आरोप केले. जरांगेंनी जे आरोप केले ते बिनबुडाचे आहेत. जरांगे खोटं बोलतायत हे त्यांना सुद्धा माहिती आहे. सागर बंगला हा सरकारी आहे. सागर बंगल्यावर कुणीही आलं तरी अडवणूक होणार नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. आंदोलन करण्याचा सर्वांनाच अधिकार आहे, मात्र कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून आंदोलन करावं असा सल्ला सुद्धा फडणवीसांनी जरांगेंना दिलाय. दहा टक्के आरक्षणाचा कायदा पारित झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे. त्यामुळे मराठा समाजानं संयम ठेवला पाहिजे. सरकार मराठा समाजाच्या पाठीशी आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. जरांगेंची आताची भाषा ही राजकीय वाटते, कोणाच्या तरी सांगण्यावरनं ते बोलतायत असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. काही लोकांकडनं अराजकता पसरवण्याचं काम सुरू आहे. कुणीही कायदा हातात घेऊ नये आणि खालच्या पातळीवरचे आरोप महाराष्ट्र सहन करणार नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मराठा समाजाला दिलेला शब्द सरकारनं पूर्ण केलेला आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. कायद्याच्या कसोटीवर टिकणारं हे आरक्षण असून आरक्षणातल्या सगळ्या त्रुटी आम्ही दूर केल्या आहेत असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. सरकारच्या वतीनं घेतल्या गेलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
कुणीही असो, सर्वांनी बोलताना भान ठेवावं, जाणीवपूर्वक शिवराळ भाषा वापरू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी वक्तव्य करू नयेत असं आवाहन उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जरांगेंना केलेलं आहे. काहीही बोललं तरी चालून जाईल असं समजू नये, नियम सर्वांना सारखेच असल्याचं सुद्धा अजित पवारांनी सांगितलेलं आहे. अंतरवाली सराटीतनं जरांगेंचा ताफा निघाल्यानंतर तब्बल पाच किलोमीटर वाहनांच्या ताफा जरांगेंच्या सोबत होता. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही सगळी दृश्य टिपण्यात आलेली आहेत.